नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
भूषण भाऊसाहेब आयरे, राहणार निताणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
बरं, आपण हे जे क्षेत्र बघतोय हे खरं म्हणजे आपल्याला डाळिंबाचे झाडं दिसतंय आणि मध्ये जे आपण धनं टाकलं होतं कोथिंबिरीसाठी, तर ते आपल्याला खूप चांगलं <clears throat> shining म्हणा किंवा खूप चांगलं उत्पन्न देतं आहे.
हो. हो. हो.
तर बरं, आपलं आत्तापर्यंत किती उत्पन्न निघालेलं आहे या प्लॉटमधून?
हे 7 एकर कोथिंबीर टाकलेली होती.
बापरे.
आज हार्वेस्टिंग चालू आहे.
हां.
7 एकर 10,51,000 दिलेला आहे प्लॉट.
10,51,000.
हा.
म्हणजे एवढं डाळिंबामध्ये पण यावर्षी पैसे नाही झाले लोकांना, एवढे पैसे झाले.
हो, एवढे पैसे झाले.
बरं, काय काय वापरलं होतं सर आपण? म्हणजे कोथिंबिरीची शायनिंग वगैरे आपण पाहतोय,
सॉईल चार्जरचे स्प्रे केलेले.
फक्त सॉईल चार्जर वापरलेलं आहे का अजून काही वापरलं?
हो. नाही, तेवढंच वापरलेलं स्प्रे एवढं.
फक्त स्प्रे केला होता का?
हो हो.
सर, जी शायनिंग वगैरे दिसते आता मार्केटमध्ये आपण बाकीच्या कोथिंबीर पाहतो आणि ह्या कोथिंबीरमध्ये म्हणजे या कोथिंबीरच्या फ्रेशनेसमध्ये किंवा तुम्हाला जी चमक दिसते त्याच्यामध्ये खूप फरक दिसतो नाही का मार्केटपेक्षा?
हो. हो. हो, फरक.
तर बाकी आता व्यापारी जे समजा आपला प्लॉट वगैरे बघितलं, त्यांचा अनुभव काय म्हणतो?
असा प्लॉटच नाही.
बरं बरं बरं.
क्वालिटी जबरदस्त आहे आणि एवढा प्लॉट राहिल्यानंतर कुठे खराब झाला नाही, काही नाही.
हां हां.
पावसाच्या या वातावरणामध्ये दव पडते, त्याच्यामध्ये तो काही खराब झाला नाही.
आणि आंतरपीक असून पण आता समजा आपल्याला दिसतंय की डाळिंबाचं क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे धान्याचं उत्पन्न घेतलंय कोथिंबिरीचं, पण तरी पण आपला प्लॉट एकदम सक्सेसफुल आणि एकदम चमक किंवा क्वालिटी म्हणा हे खूपच छान दिसते.
हो, डाळिंब आहे, सर्व डाळिंब आहे, चार हजार. हो. हो, बरोबर.
आपल्या हातामध्ये पण कोथिंबीरची जुडी ती एकदम लुसलुशीत, एकदम हिरवीगार आणि काळोखी चमक चकाकी ही खूप आपल्याला दिसते नाही का?
हो. चकाकी, चमक.
म्हणजे क्वालिटी उत्पन्न भेटलंय का नाही यामुळं?
हो.
फक्त आपण याच्यामध्ये तर सॉईल चार्जर्स वापरलं, पण कृषामृत वगैरे वापरलं असतं तर एकदम अजून एकसारखं म्हणजे या प्लॉटवर आपल्याला दिसतं एकसारखं उतरलं गेलं असतं.
तर अजून. हो, बरोबर.
तुम्ही डाळिंबाला पण वापरलं होतं, तर त्या त्या अनुभवावर तुम्ही कोथिंबिरीला वापरलं तर तुमचं
हो. मी कोथिंबीरला त्याच्यामुळे नुसता स्प्रे केला तर जबरदस्त रिझल्ट आहे त्याच्या पत्तीवर.
बरं बरं.
अडचण नाही आहे, चांगल्यापैकी रिझल्ट आहे.
हम्म, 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 हम्म.
जेवढं वापरलं तेवढे रिझल्ट खतरनाक आहे.
चाल.
सॉईल चार्जर झालं, कृषी अमृत झालं, सगळे प्रोडक्ट वापरलेले आहे मी. सगळ्या शेतकऱ्यांना कोणतं पण पीक असू द्या, काही अडचण नाही.
हम्म, हम्म,
एकदा ज्याने स्प्रे केले ना, लगेच लक्षात शेतकऱ्याच्या 8च दिवसात लक्षात येते, 8-10 दिवसात की काय फरक काय पडला बुवा वापरल्यानंतर.
हम्म, हम्म, हम्म.
10-12 दिवसात लगेच.
बरं, आपण हे जे क्षेत्र बघतोय, आता तुमची ही तोडणी चालू आहे डाळिंबाची, हार्वेस्टिंग चालू आहे, हे किती क्षेत्र आहे टोटल?
हार्वेस्टिंग का? हां हां. ये 5 एकर आहे सगळं.
टोटल 5 एकर आहे काय?
हो, आणि वरती 3-4 एकर, 7 एकर आहे असं.
3-4 एकर आहे का? कोणची व्हरायटी वगैरे कोणची लावलेली होती आपण?
सेंद्रिय आहे.
सेंद्रिय आहे काय?
हा,
बरं. सॉईल चार्जर जी टेक्नॉलॉजी आहे तिचा किती दिवसापासून वापर करताय?
पहिल्यांदाच वापर आहे, पहिल्याच वर्षीचं झाड आहे, पहिलाच भार बी आहे त्याचा.
बरं बरं बरं. काय काय वापरलं होतं आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचं?
कृषी अमृत, ग्रीन गुजरात, सगळे प्रोडक्ट वापरलेले.
बघतोय हे पीक का डाळिंब आहे. आता आपल्याला डाळिंब हे सटाणा, देवळा, त्याच्यानंतर ताराबाद ह्या भागात ह्या वर्षी तर दिसलंच नाही.
दिसलंच नाही.
त्या मानाने आपल्याला जे काही आपली हार्वेस्टिंग झाली, किती टन माल निघाला सर? टोटल किती टन माल निघाला?
तरी 20, 22, 22-23 टन जाईल.
22-23 टन जाईल.
हा,
आणि काय भावाने दिला तुम्ही यावर्षी?
50 रुपये दिले.
50 रुपये दिला. बरं.
सगळं दिलेलं आहे सरलाट.
सरलट.
हा, सरलाट दिलेलं.
बरं बरं. आता आपण जे आजूबाजूचे प्लॉट आहे तुमच्या मित्रांचे किंवा आजूबाजूचे गावातले, त्याच्यामध्ये ना आपल्या प्लॉटमध्ये आता बाजूचे मी भरपूर बघितले प्लॉट, बऱ्यापैकी प्लेगमुळं गेले, खारड्यामुळं गेले, तेल्यामुळं गेले.
प्लेग, तेल्या, खरडा, मालच निघाला नाही. 3-4 आपला सॉईल चार्जरमुळे.
आपला कसं काय निघाला? दरवर्षी पारंपरिक पद्धत वापरत होते आणि ह्यावर्षी असं काय वापरलं का आपला प्लॉट वाचू शकला? आणि हे नवीनच झाड आहे माझ्या मते.
हो, नवीनच
तुमचे टोटल क्षेत्र किती आहे?
आहे ना, ते 40, 35-40 एकर.
35-40 एकर आहे. बरं बरं बरं. मला असं माहिती आहे का तुम्ही 2 एकरावर हे 35-40 एकर रान केलं होतं डाळिंबावर, बरोबर?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
मग तुम्ही परत रिवर्स आले या डाळिंबामध्ये, हे परत नवीन प्लांटेशन केलेलं आहे आपण, बरोबर?
हो, तेल्यामुळे. हो.
तर मग काय तेल्यामुळं रानाची खराबी झाली होती का काय?
हो, तेल्यामुळे आम्ही रिवर्स झालो. 3-4 वर्ष 15,000 झाड होतं, खूप नुकसान झालं.
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
मग 5-6 वर्ष गॅप दिला.
बरं.
मग नवीन लावलं तरी त्याच्यावर तेल्या होता.
हां हां हां.
पण छाटणी झाल्यानंतर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली, त्याच्यामुळे तेल्या तर आलाच नाही आणि प्लेग पण आला नाही थोडाफार.
बरं. हम्म, हम्म, हम्म. आणि बाकीचे आजूबाजूचे प्लॉट पाहिले आपण तर त्यांचं पूर्ण खराब झालेले आहे प्लॉट.
तेल्याने आणि प्लेगचे खराब झाले ते 4-4.5 महिन्यामध्ये.
बरं, त्यांचा काही माल वगैरे निघाला काय?
काही नाही निघाला.
मग तुम्हाला एक साधारण वाटलं सॉईल चार्जरचं पहिल्याच वर्षी आपण जे काम केलं तर?
सॉईल चार्जर एकच नंबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचा अनुभव म्हणजे तेल्या पण आला नाही, प्लेग पण म्हणजे आला थोडाफार कंट्रोलमध्ये होता, माल निघाला, तुम्ही पाहताय आता.
हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे पुढच्या वर्षी पण आपण थोडं अजून जास्त प्रमाणात वापरू.
हां हां हां.
या वर्षी थोडं, पहिल्या वर्षीला थोडं कमी वापरलं आपण, पण रिझल्ट चांगले निघाले.
आणि आजूबाजूचे जे शेतकरी आहे आपल्या आजूबाजूचे, तर तुम्ही त्यांना काही सांगू इच्छिता का सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीबद्दल एक?
का तुम्हाला एक अनुभव कसा वाटला का?
मी तर एक म्हणतो 100% वापरायला पाहिजे असं माझ्या अनुभवावरनं.
बर, आपण पूर्ण शेड्यूल वापरलं होतं ना?
हो, पूर्ण शेड्यूल वापरलं होतं. नाही, मध्ये मध्ये थोडं सुरुवातीला आणि शेवट शेवट एक फॉलो केलं, मध्ये थोडं हे झालं त्याच्यामुळे थोडं, नाही तर जबरदस्त निघाला असता अजून पूर्ण जर.
हम्म, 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 हम्म. बाकी तुम्ही जे सॉईल चार्जर वगैरे ड्रिंचिंगला वापरलं, खालून सोडलं किंवा कृषामृत वापरलं, तुम्ही दोनदा कृषामृत वापरलं, आपण खरडला पण वापरलं आणि खाली 100 ग्रॅमचे फळ झाल्यानंतर पण वापरलं.
हं, हां. हो. हो, बरोबर आहे.
माझ्या मते आपण अजून साईज करू शकलो असतो, पण जे काही आपल्या पाकोळीचा अटॅक झाला त्याच्यामुळं आपल्याला जास्त काम करायला भेटलेलं नाही.
पाकोळीमुळे हा लवकर हार्वेस्टिंग केला.
पाकोळी का आली नेमकी काही मला एक सांगू शकाल?
आजूबाजूला मक्की, डाळिंब सगळे ते आजूबाजूच्या पाकोळ्या सगळ्या, इथंच माल चांगला होता म्हणून सगळ्या या प्लॉटवरती जास्त अटॅक होता, नुकसान जास्त होत होतं.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मग अजून राहिला असता तो 20-22 दिवस, पण लवकर हार्वेस्टिंग करून घेतलं, मग खराब होत होता.
हम्म, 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 हम्म.
कारण 3000 झाड फिरायला लागतं, काय रोज जमणार नाही करायला.
बरोबर. हो हो.
स्प्रेने पण कंट्रोल होत नाही, 1-2 दिवस येत नाही, परत अजून चौथ्या पाचव्या दिवशी अजून ती वाढायला लागते.
बरं बरं, धन्यवाद.